ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जाणून घ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ. आपण जर माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना साठी निकष व अटी लागू करण्याबाबत नुकताच महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी नवीन GR काढलेला आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाअंतर्गत विविध प्रकारचे संदर्भ दिले आहेत. सदर GRची प्रस्तावना आहे. आदिवासी विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय व विशेष न्याय विभागाची स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले घेणारे भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा 600 याप्रमाणे एकूण 21,600 विद्यार्थ्यांकरता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास संदर्भीय दिनांक 13/12/2023 रोजीचा शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तथापि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी निकष व इतर अटी शर्ती ठरवण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असणारे घेणाऱ्या भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यास आवश्यक निकष व अटी शर्तीस या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना राबविण्यासाठी निकष व इतर अटी खालीलप्रमाणे आहेत. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी संबंधित जिल्ह्यातील सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे ऑनलाईन ऑफलाईन अर्ज सादर करतील. सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण हे अर्ज छाननी करतील आणि पात्र विद्यार्थ्यांना जवळचे मागासवर्गीय मुलामुलींचे वसतिगृहाचे गृहपाल यांच्याशी संलग्न करतील.
2.1 मूलभूत पात्रता. 1. विद्यार्थी वसतिगृहास प्रवेशास पात्र असावा. 2. विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. 3. सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेल्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गाचा जाती दाखला सादर करणे बंधनकारक असेल. 4. अनाथ प्रवर्गातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना महिला व बालकल्याण विभागाकडील सक्षम प्राधिकाऱ्याचे अनाथ प्रमाणपत्र अनिवार्य आहे. 5. दिव्यांग प्रवर्गामधून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा शल्य चिकित्सक यांचे 40%पेक्षा जास्त दिव्यांग असल्याबाबतचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे. 6. विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. तसेच केंद्र शासनामार्फत ज्या ज्यावेळी मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्तीसाठी उत्पन्न मर्यादेत वाढ होईल त्यानुसार त्या योजनेसाठी पालकाची वार्षिक उत्पन्न मर्यादा लागू राहील. 7. विद्यार्थ्याने स्वतःचा आधार क्रमांक आपले राष्ट्रीयकृत बँक खाते संलग्न असणे बंधनकारक राहील. 8. विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ज्या शहरात, तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहराचे सदर विद्यार्थी रहिवासी नसावा. 2.2 शैक्षणिक निकष. दरवर्षी विद्यार्थी 12वीनंतर उच्च शिक्षण घेत असावा. 2. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यास सदर योजनेचा अर्ज करताना किमान 60% किंवा त्या प्रमाणात ग्रेडेशन CGPAचे गुण असणे आवश्यक आहे. 3. व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार त्या संबंधित प्रवर्गातून प्रवेश देण्यात येतील. यासाठी इयत्ता 12वीच्या गुणांची टक्केवारी विचारात घेतली जाईल. 4. सदर योजनेअंतर्गत एकूण प्रवेश संख्येच्या 70% जागा व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी व 30% जागा बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी असतील. निवडलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. 6. अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषद, अखिल भारतीय वैद्यकीय परिषद, भारतीय फार्मसी परिषद, वास्तुकला परिषद, राज्य शासन आणि तत्सम संस्था इत्यादी मार्फत मान्यताप्राप्त महाविद्यालयात संस्थेमार्फत व मान्यताप्राप्त अभ्यासक्रमाशी विद्यार्थ्यास प्रवेश मिळालेला असावा. 7. एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेतल्यानंतर पुन्हा इतर शाखेच्या पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास त्या योजनेचा लाभ अनुदेय राहणार नाही. योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन उपस्थिती किमान 75% असावी. तथापि एखाद्या विद्यार्थ्यास उपस्थितीबाबत शंका निर्माण झाल्यास संबंधित महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्याच्या उपस्थितीबाबत शहानिशा करून विद्यार्थ्यास देय असलेली रक्कम अदा करण्याबाबत संबंधित सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण कार्यालयाकडून योग्य तो निर्णय घेण्यात यावा. 9. निवड करण्यात आलेला विद्यार्थी संबंधित अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत लाभास पात्र राहील. मात्र विद्यार्थ्यास प्रत्येक वर्षी त्या त्या अभ्यासक्रमाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. 2.3 इतर निकष. योजनेचा लाभ 12वीनंतरचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यास देण्यात येईल. तथापि एका विद्यार्थ्यास जास्तीत जास्त 5 वर्ष सदर योजनेचा लाभ घेता येईल. परंतु इंजिनिअरिंग, वैद्यकीय अभ्यासक्रमातील इतर योजनेचा लाभ जास्तीत जास्त 6 वर्षे अनुदेय राहील.
2. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यास कमाल वय 30 वर्षापेक्षा अधिक नसावे. 3. अभ्यासक्रमाच्या मध्यमावधी कालावधीत प्रवेश घेतलेला विद्यार्थी हा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेचा लाभास पात्र असेल. 4. शिक्षणात खंड पडलेला विद्यार्थी आधार योजनेच्या लाभास पात्र असेल, तथापि सदर विद्यार्थी योजनेकरिता निश्चित केलेल्या वयोमर्यादेपेक्षा अधिक वयाचा नसावा. 5. सदर योजनेस पात्र विद्यार्थी अनुत्तीर्ण झाल्यास अनुत्तीर्ण कालावधीमध्ये योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार नाही. उत्तीर्ण झाल्यानंतर असा विद्यार्थी लाभास पुढे पात्र राहील. तथापि उपरोक्त 5 वर्षाचा कालावधी विचारात घेताना उत्तीर्ण व अनुत्तीर्ण असे दोन्ही कालावधीची गणना करण्यात येईल. 6. सदर योजनेअंतर्गत सन 2024-25 करता प्रथम वर्षात प्रवेश घेतलेल्या 150 विद्यार्थ्यांना, द्वितीय वर्षात प्रवेश घेतलेल्या 150 विद्यार्थ्यांना, तृतीय वर्गात प्रवेश घेतलेल्या 150 विद्यार्थ्यांना व चतुर्थ वर्गात प्रवेश घेतलेल्या 150 विद्यार्थी अशा रीतीने प्रति विद्यार्थी 600 विद्यार्थ्यांना लाभ देण्यात येईल. तदनंतर सन 2025-26 पासून व्यावसायिक तसेच बिगर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षात रिक्त असलेल्या जागावर प्रवेश देय राहील. ज्या पदविका अभ्यासक्रम उत्तीर्ण विद्यार्थ्यास पदवी अभ्यासक्रमाचा द्वितीय वर्षात प्रवेश देय आहे त्याच पदवी अभ्यासक्रमास द्वितीय वर्षाकरता प्रवेश देय राहील. उर्वरित सर्व पदवी अभ्यासक्रमासाठी प्रथम वर्षात प्रवेश देय राहील. त्यासाठी त्या त्यावेळी स्वतंत्रपणे जिल्हा सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांच्याकडे शासन परिपत्रक दिनांक 13/3/2023 मधील विहित नमुन्यात प्रवेशासाठी अर्ज करावा लागेल. 7. विद्यार्थ्यास इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या, आदिवासी विभागाच्या, सामाजिक न्याय विभागाच्या तसेच संबंधित शैक्षणिक संस्थेच्या वसतिगृहामार्फत मोफत प्रवेश मिळाला नसावा. तसेच ज्या विद्यार्थी इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेचा लाभ अनुदेय आहे त्यास सदर योजनेचा लाभ अनुदेय नसेल. 8. कोणताही विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा. 9. विद्यार्थी व शैक्षणिक संस्थांनी सदर योजनेअंतर्गत फसवणूक केल्याचे आढळल्यास संबंधित विद्यार्थी व शैक्षणिक संस्था कायदेशीर कारवाईस पात्र राहील. तसेच योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न करता लाभ घेणे, शिक्षण न घेता नोकरी व्यवसाय करून या योजनेचा लाभ घेणे, गैरवापर केल्याचे निदर्शन आल्यास देखील अशा विद्यार्थी कारवाईस पात्र राहील व दिलेली रक्कम व्याजासह वसूल करण्यात येईल. सदर योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे आरक्षण निश्चित करण्यात येते आहे. सामाजिक प्रवर्ग सदर योजनेतील अनुदेय आरक्षण, इतर मागास प्रवर्ग 59, विमुक्त जाती व भटक्या जमाती 34, विशेष मागास प्रवर्ग 6, अनाथ 1 असे एकूण 100. 11. योजनेअंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी 4% समांतर आरक्षण आणि शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे राहील. दिव्यांग विद्यार्थी गुणवत्ता किमान टक्केवारी मर्यादा 50% इतकी राहील व त्यासाठी स्वतंत्र गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. 12. सदर योजनेअंतर्गत महिलांना 30% समांतर आरक्षण किंवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल त्याप्रमाणे आरक्षण अनुदेय असेल. 2.4. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: भाड्याने राहत असल्याबाबत व स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र, स्वयंघोषणापत्र, दिलेली माहिती खरी व अचूक असल्याबाबत, कोणताही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याबाबतचे शपथपत्र, भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडेचिठ्ठी व भाडे करारनामा, महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा.
अनुदान वितरण. सदर योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना पुढीलप्रमाणे अनुदान वितरण करण्यात यावे. योजनेअंतर्गत अनुदेय असलेली भोजन, निवास व निर्वाह भत्त्याची पात्र लाभार्थीचा आधार संलग्न बँक खात्यात संचालक स्तरावरील मध्यवर्ती खात्यामधून आगाऊ जमा करण्यात यावी. सदर योजनेकरता पात्र लाभार्थ्यांना लाभ वितरित करण्याकरता खालील तक्त्यात नमूदप्रमाणे वेळापत्रक ठरवण्यात यावे. हप्ता, त्रैमासिक कालावधी, रक्कम जमा करण्याचा कालावधी. पहिला हप्ता माहे जून ते ऑगस्ट, ज्या दिवशी विद्यार्थीचा ऑफलाईन ऑनलाईन अर्ज मंजूर होईल त्यानंतर 7 दिवसात. दुसरा हप्ता माहे सप्टेंबर ते नोव्हेंबर, माहे ऑगस्टचा दुसरा आठवडा. तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते फेब्रुवारी, माहे नोव्हेंबरचा दुसरा आठवडा. चौथा हप्ता माहे मार्च ते माहे मे, माहे फेब्रुवारीचा दुसरा आठवडा. तक्त्यात नमूद वेळापत्रक हे जरी 12 महिन्याचा कालावधी दर्शवित असले तरी प्रस्तुत योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यास एका शैक्षणिक वर्षात 10 महिन्याचा कालावधी लाभ अनुदेय राहील. सदर 10 महिन्याचा लाभ निश्चित करण्याची जबाबदारी संबंधित जिल्ह्याचे सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण यांची राहील. तथापि लाभाची रक्कम जमा करताना प्रत्येक तिमाही देय असलेली रक्कम जमा करावी. अनुदेय रक्कम संबंधित विद्यार्थ्याच्या बँक खात्यात जमा करताना येईल. विद्यार्थ्याच्या बँक खात्याशी तिचा आधार क्रमांक संलग्न करण्यात येईल. या योजनेत लाभास पात्र असलेल्या विद्यार्थ्यास इतर कोणताही भत्ता अनुदेय राहणार नाही. विद्यार्थ्याची महाविद्यालयीन उपस्थिती किमान 75% असणे आवश्यक राहील. यासाठी संबंधित संस्थेकडून प्रत्येक तिमाही उपस्थिती प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. सनियंत्रण. सदर योजनेत अंमलबजावणीसाठी संचालक सहाय्यक इतर मागास बहुजन कल्याण तसेच संबंधित जिल्ह्यातील वसतिगृहाचे गृहपाल यांचे संनियंत्रण राहील. तसेच प्रस्तुत योजनेची राज्यस्तरावरील लाभार्थी यादी अंतिम करण्याची जबाबदारी संचालक इतर मागास बहुजन कल्याण संचालनालय पुणे यांची राहील. प्रत्येक विद्यार्थ्यांनी प्रत्येक सत्र परीक्षा निकाल 15 दिवसाच्या आत देणे बंधनकारक राहील. विद्यार्थ्यांना सदर योजनेचा लाभ संबंधित अभ्यासक्रमाच्या कालावधीपर्यंत देय असेल. उदाहरणार्थ, इंजिनिअरिंग अभ्यासक्रम कालावधी 4 वर्ष असल्यास त्याचा 4 वर्ष लाभ मिळेल. विद्यार्थ्यांनी खोटी माहिती व कागदपत्रे ठेवून लाभ घेण्याचा प्रयत्न केल्यास किंवा शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण न केल्यास किंवा नोकरी व्यवसाय करत असल्यास आणि इतर मार्गाने या योजनेचा लाभ घेऊन गैरवापर केल्यास निदर्शनास आल्यास तो कारवाईस पात्र राहील. तसेच त्याला दिलेल्या रकमेच्या 12% व्याजासह वसुली केली जाईल. सदर योजनेसाठी पात्र ठरलेल्या व ज्या विद्यार्थ्यांना पदवी, पदव्युत्तर पदवी हे शैक्षणिक अभ्यासक्रम पूर्ण करताना ATKT प्राप्त झाली त्या विद्यार्थ्याला फक्त एकदाच या अटीतून सूट देण्यात येईल. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला दुसऱ्या वेळी ATKT मिळाल्यास तो सदर योजनेचा पुढील अपात्र ठरेल. ज्या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांनी संबंधित शैक्षणिक संस्थेत प्रवेश घेतल्यानंतर सदर योजनेअंतर्गत अनुदान रकमेपैकी पहिल्या तिमाही रक्कम आगाऊ देण्यात येईल व त्यानंतर शैक्षणिक संस्थेच्या प्रत्येक तिमाही हजेरीवर 75% जास्त असल्याचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर उर्वरित तिमाहीचा रक्कम अदा केली जाईल. ही अदा करण्यात येणारी रक्कम आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येईल. सर्व प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण हे त्यांच्या अधीनस्थ प्रादेशिक विभागातील सर्व जिल्ह्याच्या संचालक सहाय्यक इतर मागास बहुजन कल्याणच्या सहाय्याने योजनेस आढावा मासिक घेतील.
सदर योजनेच्या अटी व शर्ती वेळोवेळी आवश्यक वाटल्यास सुधारित करण्याचे अधिकार शासनास राहील. 3. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास वर्ग या प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. ही योजना राबविल्यामुळे शाश्वत विकास ध्येय क्रमांक 2, 4, 10 चे लक्ष्य 2.1.4 1.10.2 सन 2030पर्यंत साध्य करण्यास उपयुक्त ठरणार. 4. सन 2024-25च्या आर्थिक वर्षात सदर योजनेच्या अंमलबजावणी होणारा खर्च मागणी क्रमांक ZP 3 वसतिगृह योजनेकरिता वंचित असलेल्या इमाव विवाह स्वयंभू योजनेचा लाभ घेणारे धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून व विमाप्र प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना कार्यक्रम सहाय्यक अनुदान वेतनेतर व लेखाचे करण्यात आलेल्या तरतुदीमधून भागवण्यात यावा. 5. सदरू शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या w.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा संकेतांक 2024-03-11-15-34-45-38 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वरील आदेश वाचावा. अशा प्रकारे सावित्रीबाई फुले आधार, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना हे विद्यार्थ्यांच्या हिताची योजना असून विद्यार्थ्यांनी, पात्र विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा.